मंडळी, जय जवान जय किसान. आपण आज सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आराबवाडी या ठिकाणी आलेलो आहे. यात्रेचं पारंपरिक मैदान दरवर्षी या ठिकाणी पार पडत असतं. यात्रेचंच हे मैदान आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी चंदनवंदनच्या पायथ्यालाच जवळ असलेलं आराबवाडी हे गाव आणि या आराबवाडी गावामध्ये आपण आलेलो आहे. आपल्या बरोबर सर्व यात्रा कमिटी तसेच बैलगाडी मालक आहे, शौकीन आहे, सगळे आहेत. आणि फाटी सुद्धा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण दाखवणार आहे. मैदान कसं होणार आहे भव्य आणि दिव्य. दिनांक 14/4/2024 रोजी या आराबवाडीचं ओपनचं मैदान आहे. या मैदानाला आपण सर्वांनी यायचंय, शोभा वाढवायची. आपण आयोजक आहेत आपल्या बरोबर, फौजी आहेत आपण किंवा सर्वांना विचारणार आहोत मैदान कसं होणार आहे, लॉबी संदर्भात किंवा नियमावली कशी असणार आहे, सगळ्या गोष्टी आपण विचारणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
प्रथम आपलं मैदानाचं कसं नियोजन असणार आहे, प्रथम बक्षीस सांगा.
हा, आमचं म्हणजे आमच्या आजोबांचा पण प्रश्न आहे ना, दरवर्षी मैदान भरते, तसं पारंपरिक मैदान आहे.
पारंपरिक आहे
जसं की आता लॉकडाऊनमुळे 4-5 वर्ष जरा मैदान भरत नव्हतं, पण आता हे पहिलं पर्व आहे आमचं लॉकडाऊन नंतर. आम्ही एक नंबर पद्धतीने आयोजन केलेलं आहे मैदानाचं. फाटी बघू शकता तुम्ही कसं सगळं व्यवस्थित आहे त्या. बाकी सगळं सगळं आता झालंय, बॅरिगेड बिरिगेड टाकणार आहे सगळं. बाकी बक्षीस सांगतो तुम्हाला. मैदानाचं पहिलं बक्षीस असणार आहे 61,000 रुपये, एक बकरा, एक ढाल आणि एक चषक. दुसरं बक्षीस आहे 41,000 रुपये, एक बकरा, एक ढाल, चषक. तिसरं बक्षीस आहे 31,000 रुपये, एक कोंबडा, एक ढाल, एक चषक. चौथं बक्षीस 21,000 रुपये, एक कोंबडा, एक ढाल आणि चषक. पाचवं बक्षीस आहे 11,000 रुपये, एक कोंबडा, एक ढाल आणि चषक. आणि सहावं बक्षीस आहे 7,000 रुपये, एक कोंबडा, एक ढाल आणि एक चषक. आणि सातवं बक्षीस 5,000 रुपये, एक कोंबडा, एक ढाल आणि चषक. अशा पद्धतीने आमच्या गटपास आणि जी पण गटपास होत्याल प्रत्येक गाडीला सन्मान चिन्ह देणार आहे आम्ही.
प्रत्येक गाडीला सन्मान चिन्ह. प्रवेश फी किती असणार आहे आपली काय?
प्रवेश फी 9 वाजतापर्यंत आहे ना आम्ही 700 रुपये ठेवली आणि त्याच्यानंतर परत 1000 रुपये प्रवेश.
साधारण आता आपले फाटे किती टाकलेले आहेत किंवा पल्ला किती आहे?
साधारण फाट्या आता 8 फाट्या आहेत.
हा,
8 फाट्या आणि फाटीची लांबी आहे ना ती 900 फूट आहे.
साधारण 8 फाटे आणि 900 फूट लांबी आहे.
900 फूट लांबी.
काळवटीचं रान आहे.
काळवटीचं रान आहे.
हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे निकाल कशा संदर्भात कसा असेल, कशा स्वरूपात निकाल देणार पुढे तोंडावरती?
नाही, जो पुढे ज्या बैलाचा जो अवयव पुढे येईल त्याचं तोंड पुढे आलं तर तोंडावर निकाल राहील, जे पाय पुढे आलं तर पायावर निकाल राहील.
हा, आणि लॉबी टचचा निकाल कसा असणार आहे?
लॉबी टचचा निकाल असा असणार आहे, समजा ही फाटी आता जर बैल ह्यातनं गेला तर तो बाद नाही, पण जर इकडे जर बैल आला फाटी सोडून पलीकडे गेला तर ते 100% गाडी बाद ठरली जाईल.
फाटी सोडून पलीकडे गेला तर मैदान कसं होईल आता? काय आजकाल पारदर्शक मैदान होईना, आज अनेक ठिकाणी मैदान होतात. आपल्याही गावची बैल एक नामांकित आता टॉपला पळतोय, रुद्रा पळतोय किंवा टिटू पाठीमागची अनेक बैल तुमची पळत होती.
हा
मैदान व्यवस्थित होत नाहीत, कसं मैदान होईल?
नाही, मैदान हे 100% ना आम्ही पारंपरिक आणि रजिस्टर मैदान करणार आहे, त्यात काही म्हणजे शंकाच घेऊ नका कोणी.
गट सेमी फायनल आपलं.
गट सेमी फायनल हे सगळं चिट्ट्या टाकून होणार आहे. गावातली सुद्धा गाडी आम्ही ना जे असेल ते पद्धतीने पळवणार आहे, कोणाची वशिलाबाजी कोणाचं काही नाही चालणार आहे.
काका नमस्ते, नाव सांगा आपलं.
शंकर सुदाम भिलारे.
हा,
मी मुक्काम आराबवाडी. आमच्या गावामध्ये प्रत्येक वर्षी श्री वेताळाची यात्रा भरते.
हा.
त्या यात्रेनिमित्त आम्ही गाडीचे मैदान हे भरवलेले आहे. त्याच्यात योग्य तो आम्ही निर्णय देणार आहोत.
मैदान चांगलं होणार ना का चिटिंग होणार?
चिटिंग बिटिंग आमच्याकडनं अजिबात होणार नाही.
एकदम पारदर्शक मैदान.
हे एकदम पारदर्शक आम्ही का मैदान पार पाडू.
नक्कीच, धन्यवाद बाबा. नमस्ते.
नमस्ते.
हा, काय मैदाना संदर्भात सांगचाल, मैदान पल्ल्या संदर्भात किंवा शेजारी विहीर वगैरे असं काही नाही ना?
मैदान अतिशय योग्य पद्धतीने आम्ही करणार. मैदानावर अडचण कसलीही येणार नाही. विहीर वगैरे जवळ कुठं काही नाही. समोर तुम्ही अवलोकन करा सगळ्या गोष्टीचं. कुठंच काय नाही, पोल वगैरे कुठंच काय नाही.
एकदम पळायला पण बैलांना चांगलं राहील.
बैलांना पळाय, ज्याची पळणार आहे त्यांना पळाय मैदान भरपूर आहे.
हा, पूर्वी काळवटीची अशीच रान असायची.
काळवटीची रान ह्याच जाग्यावर आमची पारंपरिक मैदान इथंच असतं आमचं.
प्रत्येक वर्षी इथंच घ्या.
प्रत्येक वर्षी वावर फक्त बदली होत.
नक्कीच मैदान चांगलं आणि पारदर्शक.
नक्की मैदान चांगलं पारदर्शक होणार.
लोकांना काय आव्हान करताल यावं म्हणून मैदानाला?
लोकांनी ज्यावर ज्यांना शक्य होईल अशा लोकांनी यावं व आपली बैल घेऊन यावीत आणि मैदान अतिशय पारदर्शक पद्धतीने होणार. त्यात कुठली शंका कुणीच करायची नाही. आणि गाडीवान जे जुनं आहेत ते शंका आरबवाडीच्या मैदानाला कधीच करणार नाही.
येणार येणारी लोक येणार.
येणारच, येणारच.
मित्रांनो बघा, सांगितलं 100 वर्षाची परंपरा असणार आणि यात्रेचं गावाचं देवाचं मैदान आहे, त्यामुळे 100% मैदान रितसर होईल आणि फाट्या सुद्धा पळायला चांगले आहेत. आजकाल लोकांना काय झालंय की मोठी थारची ह्याची मैदान असतात, ती मोठमोठी जमीनदार लोक तिकडे असतात, परंतु ही यात्रेची मैदान असतात. यांच्या पद्धतीनं जी फाटी आहे ना, ती फाटी सुद्धा सुंदर यांना बनवलेली आहे. आपल्याला बैलांना पळवण्यासारखी खरोखर फाटी चांगली आहे. आपण सर्वांनी या माझ्या निसर्गाची नाळ चॅनल तर्फे मी सर्वांना विनंती करतो की या मैदानाला जास्तीत जास्त आणि सगळ्यात महत्वाचं सकाळी लवकर या यात्रेचं मैदान आहे. इथं कुणाचा वशिला चालत नाही. मी लेट आला, एकच्या पुढे आला, तुमचं चालणार नाही. इथं तुम्ही मैदानाला लवकर या, मैदानात शोभा वाढवा आणि उजेडासहित इथं फायनल होईल. आमच्या शिवशेजारचंच मैदान आहे, खिंड ओलांडलं की आम्ही मालगावमध्ये जातो. चांगलं पारदर्शक मैदान होतं. आपण या मैदानाला या अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
एक नंबर फाटे देवा, सगळ्या एका रेषेत पाहिजे अशा लांब लचक. हे बघा, खूप अशी जागा, जेवढी पाहिजे एवढी जागा आहे. 450, कमीत कमी 450 ते 500 फूट जागा आहे पुढं त्या बांधापर्यंत. त्या बांधाच्या वर पण सगळं मोकळं आहे. इकडं वरची रानं सगळी मोकळी ती, खाली पण मोकळीच आहे ती. सगळीकडे ही सगळी सगळी रानं मोकळी ती पाहिजे अशी.